नमस्कार मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये एलाॅन मस्क यांचे दहा क्रांतिकारक विचार पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सहनशीलता हा एक महान गुण आहे आणि तो शिकणे कठीण आहे. स्वप्ने सत्यात उतरवण्यासाठी तुम्ही हुशार नसून वेडे असले पाहिजे. जर तुम्ही गरीब जन्माला आलात तर तो तुमचा दोष नाही, पण जर तुम्ही गरीब होऊन मेलात तर तो फक्त तुमचा दोष आहे. जर तुम्ही अयशस्वी होत नसाल तर तुम्ही नवीन काही शोधत नाही आहात. आपले ध्येय काय आहे आणि का आहे हे जर आपल्याला माहीत असेल तर आपण अधिक चांगले काम करू शकतो. जास्त काळ राग धरून बसण्यासाठी आयुष्य खूप छोटे आहे. आपण बदल होताना पाहू शकतो किंवा त्याचा एक भाग होऊ शकतो. आज जोखीम घ्या आणि काहीतरी मोठे करा. तुम्हाला कधीच पश्चाताप होणार नाही. आयुष्यात नवीन गोष्टी करून पाहण्यास कधीही घाबरू नका. लोक काय म्हणतील? पहिल्या दिवशी ते हसतील, दुसऱ्या दिवशी थट्टा करतील, तिसऱ्या दिवशी ते विसरतील. त्यामुळे लोकांची पर्वा करू नका. जे योग्य आहे, तुम्हाला काय हवे आहे, जे तुम्हाला आनंदित करते ते करा. लक्षात ठेवा, जीवन तुमचे आहे, लोकांचे नाही.